जगाचा पोशिंदा आणि त्याला हे सरकार उपाशी मारायला निघालंय असं होऊ शकतं का अरे अख्ख्या जगाला पुरवणारा हा पोशिंदा मुंबईमध्ये मंत्र्या संत्र्यांनी पण फुकट याव उपाशी राह आपण त्याला खाऊ घालू मागच्या आंदोलन चालू झाल्यापासून परवा या सरकारने तिथं अन्नपाणी बंद केलं जिथं दररोज भंडारा होतो लालबागच्या राजाला तो भंडारा आयुष्यात आपच्या कळण्यात पहिली बार असं झालं की या सरकारने तो भंडारा सुद्धा बंद केला की जरांगे पाटलाच्या आंदोलनात कुठेतरी गाडबोट लागावं लोकांनी परत जावं असं त्यांचा हेतू होता परंतु या जागाच्या पोशिंदाने आमचा रात्री सहा वाजता जागाचं आमचं बोलणं झालं की आपण काहीतरी करावं वरून त्यांनाही फोन आला की बाबा इथं प्रॉब्लेम येतोय माझी भाकरी कशी पाठवता येईल एक तासामध्ये नियोजन झालं दोन गाड्याचं नियोजन होतं दोन गाड्या पाठवायची तयारी होती परंतु एका तासामध्ये एवढे फोन आले आम्हाला तर आतापर्यंत जवळजवळ ही अकरावी गाडी चालली आहे मुंबईला आपल्या तालुक्याच्या वतीनं आणि अजूनही काय लोकांचे फोन आहे परंतु आम्ही थोडं स्टॉप केलं ओला भाकरी भाजी भाकरी न देता सुका मेवा कसा देता येईल कारण भाकरी एक दिवसच टिकते परंतु आपण जर सुका मेवा दिला तर जास्तीत जास्त दिवस टिकतो त्यामुळे आता उद्यापासून आपण ते पुढचं नियोजन करणार आहे आणि अख्ख्या महाराष्ट्रात तुमच्या माहिती दिसतं सांगतो आपलं संभाजीनगर असं शहर ठरलं असा तालुका ठरला की सगळ्यात जास्त रस तिथं पुरवल्या गेलेली आहे त्यामुळे दादाकडून पण करण्यात आलंय काही नियोजन होईल तर आपण सर्वांना कळू परत एकदा मी सर्वांचे खूप खूप आभार मानतो की सर्वांनी एकत्र येऊन एवढं मोठं नियोजन केलं आज आपलं बांधव तिथं बसलेला आहे कुणालाही काही कमी पडणार नाही बांधवाला तर कमी पडणारच नाही पण मुंबईमध्ये राहणाऱ्या आमदारा खासदाराला सुद्धा आपण पुरू अशी सर्वांची तयारी आहे परत एकदा सर्वांचे खूपच आभार मानतो आणि थांबतो